आपल्या सोबत आहे अभिजित राव ढेपे आपण शिवसेना उपाटा तर्फे धामणगाव रेल्वे मतदारसंघातून आपण संबोधन घेतो आहात सर आमच्या चॅनलमध्ये आपण स्वागत आहे धन्यवाद सर आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ आता पुढे निवडणूक लागत आहे म्हटलं आपली पण तयारी आहे म्हटलं कशा प्रकारची आपले मोर्चे बांधणी राहणार काय आपले समीकरण राहणार का आपली काय आपली व्यू रचना असेल त्याबद्दल नाही प्रथम तर मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा एक शिवसैनिक म्हणून मी त्या मतदारसंघामध्ये कार्यकर्ता म्हणून आपलं काम करत आहे आणि राहिला प्रश्न येणाऱ्या विधानसभेचा मी माझी उमेदवारीची मागणी माझ्या पक्षाकडे केली आहे कारण की सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे अनवंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचं एक पीडित वाक्य आहे की वीस पर्सेंट राजकारण ऐंशी टक्के समाजकारक त्यामुळे समाजकारण आम्ही महत्त्व जास्त देतो आणि त्या माध्यमातून आम्ही आज माझ्या पक्षाकडे आम्ही आपली भूमिका स्पष्ट केली तर मला आपली आपण जर आदेश दिला आपण मला जर उमेदवारी दिली आदेश दिला तर मी या या आपल्या आपल्या पक्षाच्या माध्यमातून एक शिवसैनिक म्हणून मी आज अमनबाद मतदारसंघामधून उमेदवारी मिळाल्यास निवडणूक लढायला इच्छुक आहे त्यामुळे आम्ही बांधणी म्हटलं तर बांधणीचा विषय असा आहे की जे की पक्ष बांधणी आहे संघटन बांधणी आहे शिवसेनेचं बूथ असो शिवसेनेचे शाखा लेवलचं काम असो आणि एक मी एक सर्वसामान्य शिवसैनिक असल्यामुळे मी आमचे जिल्हा प्रमुख जे आहेत व तालुका प्रमुख आहे किंवा संघटनेचे विविध पदाधिकारी आहेत यांच्या नेतृत्वात मी तिथे काम करत आहे आणि त्या माध्यमातून शिवसेनेची बांधणी मजबूत करून येणाऱ्या काळामध्ये सन्माननीय उद्धव ठाकरे साहेबांना आम्हाला महाराष्ट्राचा पुन्हा मुख्यमंत्री बघण्यासाठी या महाराष्ट्राची जनतेची जी अपू इच्छा आहे की जी त्यांच्या मनात जी खतखत आहे की जे भारतीय जनता पक्षाने त्यांच्या पाठीत खंजीर बसला आणि श्रेणीमध्ये फूट पाडली अशा पद्धतीनं एक घात करून उद्धव साहेबांना म्हणून काढलं म्हटलं म्हणजे ते स्वाभिमानांनी निघून गेले परंतु त्याच ज्या पद्धतीने उद्धव साहेबांना मुख्यमंत्री पद सोडावं लागलं त्यास महाराष्ट्राची जनतेची इच्छा आहे का, ले ले का या विधानसभेवर भगवा फडकाव माननीय उद्धवसाहेब ठाकरे सारखा व्यक्तिमत्व हिंदुत्ववादी व्यक्तिमत्व महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपणा लोकसभा निवडणुकीनंतर राजकीय क्षेत्र पूर्ण बदललेले आहे आणखी आपण हे बघतो की आता महाविकास आघाडी मध्ये जे शिवसेना गट जे आहे सर्व कुठले ऍक्शन आणि ऍक्टिव्ह मोडमध्ये आहेत आपल्याला आम्हाला सांगा की कशा प्रकारचे आपले जनसंपर्क सुरू आहे काय तयारी सुरू आहे त्याबद्दल सांगा नाही नाही पक्ष बांधणी म्हटलं की आमचे तिन्ही तालुक्यामध्ये धामणगाव रेल्वे मतदारसंघात तीन तालुक्यामध्ये विभाग लागलेला आहे चांदू रेल्वे धामणगाव आणि नांदगाव फाउंडेशन आमचे नांदगाव फाउंडेशनमध्ये पूर्वपारा मी याच्या पहिले बंडेरा मतदारसंघामध्ये होतो आणि त्या मतदारसंघामध्ये असताना नांदगाव खंडेश्वर तालुक्यामध्ये मजबूत शिवसेनेची बांधणी आहे आणि चांदूर रेल्वे दामणगावमध्ये पण आहे आणि बरेच वर्षापासून तिथे शिवसेना गटाचा आमदार पहिले होते पण आता नांदगाव खंडेश्वरला नाही आहे दामंगावला चांदूर रेल्वे हा भाग सुद्धा जुळल्या गेल्यानंतर शिवसेनेच्या माध्यमातून तिथे शिवसेनेचा आमदार महाविकास आघाडीच्या माध्यमातून व्हावा अशी अपेक्षा आहे म्हणून आमची अपेक्षा आहे पक्षाकडे विनंती आहे की या मतदारसंघावर भगवा फडकावा जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेला आणि राहला तुमचा पक्ष बांधणीचा पक्ष बांधणीच्या निमित्तानं आमच्या तिन्ही तालुक्यामध्ये संपर्क कार्यालय आहे भव्य दिवशी संपर्क कार्यालय जेणेकरून जनते सेवेसाठी ते कारण हा मतदारसंघ ग्रामीण मधला आहे आणि ग्रामीण मधले आता अतुनात परिस्थिती बिकट असल्यामुळे शेतकरी शेतमजूरचे विविध प्रश्न आहे ते मांडणी करायसाठी त्यांना विविध स्तरावर जाणे त्यांना कुठे प्रश्न मांडायचा त्यांच्या समस्या कुणी जाऊन म्हणून त्यांची समस्या ऐकून घेणे आणि त्याचं निराकरण कसं करता येईल शिवसेनेच्या ते त्यांनी करतो मतदारसंघात आपण हे बघितलं की जे विकास कार्य रखडलेले आहे बरेचशी समस्या आहे लोकांमध्ये रोष आहे शेतकऱ्यांचे पण प्रश्न आहे जे मार्गी लागलेले नाही त्यावर तोडगा म्हणून आपली पुढची काय तयारी राहणार नाही असं आहे की पहिले सांगितलं का हा दामोगाव मतदारसंघ ग्रामीण भागातील मतदारसंघ आहे आणि ग्रामीण भागात शेतकरी शेतमजुरात मतदारसंघ आहे तिथे उद्योगपती नाही आहेत परंतु ग्रामीण भागामध्ये शेतकरी हा अत्यंत पिदारक परिस्थिती जगत आहे आज आपण जर बघितलं का या महाराष्ट्राचा इतिहास उद्धवसाहेब ठाकरे मुख्यमंत्री झाल्यानंतर एका अंगठ्यावर दोन लाखापर्यंत कर्जमाफी सरसकट झाली आणि कुठल्याच प्रकारचे दंगे झाले नाही सर्व जाती धर्मांना ते सोबत घेऊन चालले महाराष्ट्रात एक शांततेचं वातावरण कोरोनाचा सगळा भयावह काळ साहेबांच्या नेतृत्वामुळे शांततेने आणि सर्व समाजाला घेऊन त्यांना म्हणून येणाऱ्या परिस्थिती विदारक आहे हे शासन फक्त लबाळाचं शासन आहे कुठेच लोकांना न्याय देण्याचं काम नको लोक अत्यंत विदारक परिस्थिती जगून राहिले चिडल्यासारखे झाले आहेत आणि रोज जे प्रकरण चालू आहे फक्त जातीवादावर बोलायचं लोकांच्या समस्या आता काय आहे हे समजून घेण्याची त्यांची मानसिकता नाही आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये जो जनता त्यांच्या मनातला रोष लोकसभेपेक्षाही अत्यंत विदार परिस्थिती या महायुतीची झाल्याशिवाय राहणार असं म्हणून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनाचा आता महायुती सरकार कसं गाजावाजा करत आहे प्रत्यक्षात बघितलं तर महिलेचे सुरक्षा खत्र्यामध्ये आहे आणि त्यांच्या खात्यामध्ये पैसे येत नाहीये तर त्याबद्दल आपलं काय मत राहणार लाडकी बहीण योजना ही आता सर्व जनता हुशार झाली आहे सुज्ञ झाली आहे आणि सगळ्यांना सगळं समजते त्यामध्ये सोशल मीडिया म्हणा की अजून कुठले सर्व मीडिया म्हणा या माध्यमातून लोकांना हे माहीत आहे लाडक्या बनीला हेच माहित आहे का हा भाऊ लबाळ भाऊ आहे हा फक्त मताच्या स्वार्थासाठी तुम आम्हाला एक आमिष दाखवून राहिला आणि हे फक्त पैसे तुम्ही सर्वसाधारण एखाद्या महिलेला गावात जोर विचारा काही पैसे किती दिवस भेटणार आधी लाडकी बहिणी सगळं सांगते फक्त इलेक्शन होईपर्यंत भेटणार आहे म्हणून ह्या लाडकी बहीण योजनाही पॉस्ट्यू योजना आहे आणि तीन हजार रुपये तुम्ही त्यांना दोन महिन्याचे देऊनही द्याल परंतु थेट तीन हजार रुपये देत असताना त्यांना जे कागदपत्र नवीन अकाउंट पाहिजे याच्यासाठी त्या लोकांना दोन दोन हजार रुपये त्यांच्या आमच्या लाडक्या बघिनीच्या इच्यातून निघून गेल्या आहेत म्हणजे देताना द्यायचं एक आणि घेताना दुसऱ्या या पद्धतीने घेऊन घ्यायचं अशा पद्धतीने त्यांचा कारभार चालू आहे म्हणून मी आपल्याला सांगतो की आम्ही या मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांना विमा खूप मोफत म्हणतात एक रुपयात म्हणतात त्या विमा काढायला त्यांना पाच पाचशे रुपये खर्च येतो म्हणून शेतकऱ्यांची एक सेवा म्हणून आम्ही आमच्या जिल्हा बँकेच्या वतीने शिवसेना उभाट्याच्या संयुक्त विद्यमाने शेतकऱ्यांना विमा काढून दिला त्यांनी आमच्या सेंटरवर यावं आम्ही आमच्या बँकेच्या मार्फत शिवसेनेच्या विद्यमान संयुक्त विद्यमाने आम्ही त्यांचा विमा काढून देण्याचं काम सुद्धा केला आहे व त्याच निमित्तानं येणाऱ्या काळामध्ये जेव्हा लाडकी बहीण योजना सुरू झाली अक्षरशः महिलांची झुंबळ बँकेत नवीन खातं उघड बँकेत गेल्यानंतर दोन दोन हजार रुपये घेऊन खातं उघडल्याशिवाय त्यांना खूप मोफत खातं पण मिळालं ही गोष्ट आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही उद्धवसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त सर्व बॅ महिलांना जिल्ह्यातली जिल्ह्यातील आम्ही मोफत खातं काढून देण्याचं ती कुठली योजना असू त्या महिलेला एक रुपयानं घेतात तिचं खातं बँकेत आम्ही काढून दिलं जेणेकरून तिला तिची पण आम्ही तिला बचाव येणाऱ्या काळात आपल्या मतदारसंघामध्ये पक्षप्रमुख उद्धव साहेब आहे काही पुढचे काही दौऱ्या नियोजित आहेत का त्याबद्दल नाही आता पहिले तर आमच्या इथे नियमाप्रमाणे प्रोटोकॉलप्रमाणे आमचे जे, जे विदर्भाचे संपूर्ण प्रमुख आहेत माननीय सावंत साहेब अरविंद सावंत साहेब खासदार साहेब शिवसेनेचे नेते ने यांचा आम्हाला अपेक्षित दौरा मागच्या पाच तारखेलाच होता परंतु व बोर्डाच्या कमिटीमध्ये असल्यामुळे तो दौरा काही कालास्त स्थगित करण्यात आला आता येणाऱ्या पाच तारखेला आमची तर उ अरविंद सावंत साहेब यांचा एक भव्य दिव्य मेळावा हा चांदूर रेल्वे किंवा धामणगाव इथे होणार आहे त्यानिमित्तानं आमची तयारी सुरू झाली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आमची मागणी उद्धव साहेबांची भव्य दिव्य सभा व्हावी आदित्य साहेबांना इथे आमच्या मतदारसंघामध्ये त्यांनी यावं युवकांना ते आता युवकांमध्ये ते खूप लोकप्रिय आहेत आणि युवकांना त्यांना पाहण्याची इच्छा आहे की हा महाराष्ट्राचं भविष्य आहे म्हणून येणाऱ्या काळामध्ये उद्धव साहेब असो आदित्य साहेब असो संजय राऊत साहेब असो का जो जिवंत वाघ आमच्या पक्षाचा आहे आणि अरविंद सावंत साहेबांचं जे नेतृत्व आम्हाला जे लाभलं यामुळे ह्या सर्व नेत्यांचे दौरे येणाऱ्या काळामध्ये पक्ष आम्हाला देईल आणि उत्कृष्ट प्रतिसाद भव्य दिवशी कार्यक्रम होईल अशी मला अपेक्षा अमरगाव मतदारसंघामध्ये आपले जनते जे मतदार बंधू आहेत त्यांना आपला काय प्रेमाचा संदेश असेल नाही नाही आमचं मतदार बंधू एवढं संदेश आहे की येणाऱ्या काळामध्ये तुमच्याकडे अजून बरेच लबाड लोक येणार आहेत लबाड योजना येणार आहे त्या लोणाला पडी उडू नका कारण आपण शेतकऱ्यांची मुलं आहोत आपण शेतमजुराची मुलं आहोत आपल्या बापावर खरा अन्याय काय झाला की आपण शेतकऱ्याची मुलं असल्यानंतर आज आपल्या बापाच्या शेताला शेतमालाला भाव नाही आहे आज आपल्या आपल्या बापाच्या डोळ्यात असूरू आहे आणि खरं तर आपण ले शेतकऱ्याची लेकरं असू तर आपण या महायुती सरकारला मतदान करणं किंवा त्यांना सहकार्य करणं म्हणजे या आपल्या मायबापाशी बेमानी होईल खऱ्या अर्थानं शेतकरी शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी हे सरकार हद्दपार केल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही अन्यथा आपला मायबाप हा दुखीच राहील आणि कुठल्याच लेकराला आपला मायबाप दुखी राहावं अशी अपेक्षा नसते म्हणून आपल्या मायबापाला सुखी करण्यासाठी आपल्या भगिनीला न्याय देण्यासाठी अन्याय अत्याचार थांबवण्यासाठी या सरकारला हद्दपार करावं एवढीच मी या जनतेला विनंती करतो धन्यवाद तुम्ही आला सर्व आम्ही माहिती घेतलं